नाशिकप्रमाणेच रायगडच्या पालकमंत्रीपदावरून शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीत वाद सुरू आहे. शिंदेंच्या शिवसेनेच्या भरत गोगावलेंनी रायगडचं पालकमंत्रीपद मिळण्याबाबत विश्वास व्यक्त केला. पालकमंत्रीपदावर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तोडगा काढतील आणि रायगडकरांचं स्वप्न पूर्ण होईल, असं स्पष्ट मत भरत गोगावलेंनी मांडलं.
रायगडचे मावळे शांत होण्याचं काही कारण नाही आहे, परंतु संयमाने पण चालणं गरजेचं आहे. त्याप्रमाणे आम्ही चाललेलो आहोत. सबुरी का फल मिठा मिठा होत आहे. <clears throat> काही गोष्टी सबुरीने चालाव्या लागतात. साईबाबांचे शब्द आहेत, सबुरी, श्रद्धा आणि सबुरी. त्याप्रमाणे आम्ही चाललेलो. आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहोत, बाळासाहेबांचे पाईक आहोत, शिंदे साहेबांचे खंदे समर्थक आहोत. त्याच्यामुळे पक्षाला किंवा इतर गोष्टीला काही कुठेही अडथळा येता कामा नये, अशा प्रकारे आम्ही चाललेलो आहोत आणि निश्चित रायगडकरांचं स्वप्न पूर्ण होईल.